आक्या, तुला जे मी रील पाठवतोय त्याच्यावर काहीतरी रिॲक्ट करत जा ना बाबा. नुसते तुला रील पाठवतोय पाठवतोय, काहीतरी रिॲक्ट करतो त्याच्यावर, नाही तर तुला ठोकील आणि त्याचा व्हिडिओ साऊदर्न इंडियाला दाखवतील बरं का. ते panchatचा व्हिडिओ बघितला ना तसा त्याचा आता का डोक्यात.
ठीक आहे, ते मी आहे का ते मी आज आहे, मी कसं बघल?
कारण नको देऊ, रिॲक्ट करायचं, मला बाकीचं काय माहित नाही.
या मध्ये म्हणलं कोण जॉब दिला काय माहिती, ती पण न्यूज रिपोर्टर.
काय म्हणलं
काय नाही काय.
आक्या? घड्याळ बंद कर ना तुझं, कसलं ते टिकटिक आवाज येतोय.
ठीक आहे, तुझ्या बी आहे का? मी आज आहे ना, मी काय काय होतो. हा ठीक आहे, आवाज येतो.
येतोय ना?
हा.
कुठे येतोय? कुठे येतोय रे टिकटिकचा आवाज? येतोय नाही ना. ए आक्या, इथून आवाज येतोय. ए तिकडे नाही, ए ए आंधळ्या, इकडे इकडे. आक्या तिकडे नाही, इकडे इकडे. थांब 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 थांब. याला मी तर न्यूज रिपोर्टर आहे, मी का बोलतोय? इथं ब्रेकिंग न्यूज आहे माझ्यासाठी. हिला प्रमोशन होणार. <laughs> अंधे असेल की बाजूला.
Hello, Kumar Deshmukh sleeping. Hey, Kumar Deshmukh speaking from bomb squad. Hello, Kumar Deshmukh speaking.
Hello, bomb squad. हा इथं धायरीमध्ये bomb सापडलाय.
काय bomb? अरे मग bomb स्क्वॉडला फोन कर ना, मला कशाला फोन केलास?
अहो तुम्हीच bomb squad नाही का?
अरे आपणच bomb squad वालेत राव.
<laughs> हा आलो आलो, पोचतो पोचतो.
लवकर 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 या.
काय चाललंय तुझं भोसनाला काय माहिती सारखं राव. जाऊ बघा विसरत चाललंय नुसतं.
नवीन जॉईनिंग आहे ना म्हणून कापायलाच लागतं ना.
Bomb Squad. The Bomb Squad. Vishal and Kumar coming to save you. The Known as Bomb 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 Squad.
अय, फोन कुणी केला जरा?
हा सर, मी केलता, मी दिग्विजय मोरे, न्यूज रिपोर्टर सर मी. इथं पाठीमाग bomb आहे सर.
हा आता डोंट वरी, आम्ही आलोय ना, तो bomb फुटेल आता.
काय?
हा म्हणजे डिफ्यूज करेल ना आम्ही आता.
हा हा
तुम्हाला बघून वाटत नाही की तुम्ही डिफोज करतात.
ए भाऊ, तुम्ही काय आम्हा दोघांना काय रे रे समजला का? गेले गर्दन घाटाचं नाव ऐकलंय का? तिथला bomb कोणी डिफ्यूज केला?
कोणी?
मी केला. नागपूरचा चंदू मंगू बाजार माहिती का? तिथला bomb कोणी डिफ्यूज केला?
माहित नाही.
मी केला. सर्किट अन्नाच्या घरचा bomb कोणी डिफ्यूज केला?
तुम्ही केला.
तुम्हीच केला याला.
नाही नाही नाही, मी नाही केला, तो यांनी केला.
मी केला, मी मी स्वतः विशाल कोळी, राहणार आंबेगाव पठार, सर्वे नंबर पंधरा, विघ्न फ्लॅट नंबर तीनशे दोन. लावा ताकद.
रील नाही करायचं, bomb डिफ्यूज करायचं. कुठे bomb?
हा तिकडे तिकडे तिकडे.
हा चल रे.
काय फेकतो राव कोंबऱ्या त्याला राव तू. हा त्याला काल तर जॉईनिंग झाले आपलं.
अरे हे तुला माहिती, त्यांना कुठं माहिती आपलं जॉईनिंग झाली नवीन.
आणि कोंबऱ्या लगा आपणच bomb squad राव, कशाला पळतोय आपण? चल डिफ्यूज करू त्याला.
हायला विसरतच नाही.
अरे कोंबऱ्या, अरे ते bomb वरती दहा मिनिटाचा टायमर आहे, bomb दहा मिनिटात फुटेल कोंबऱ्या.
काय झालं? ओरडतं खायला मी ते बॉम्बच्या आधी मी हार्ट अटॅक म्हणाल की.
चांगली ब्रेकिंग न्यूज भेटली मला. Yes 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 yes. पण हे आंधळे याचं शूट कसं करणार आहे? दादा दादा इकडे या, दोन मिनिटं ना, न्यूज रिपोर्टर आहे मी, जरा शूट करा ना. हा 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 या या. नमस्कार, panchat न्यूज मध्ये तुमचं स्वागत आहे. मी दिग्विजय मोरे आणि आज आपण आलेलो आहोत धायरी गावामध्ये. धायरी गावामध्ये एक ब्रेकिंग न्यूज आहे. धायरी गावामध्ये सापडलेला एक bomb. हो, तुम्ही बरोबर ऐकलं, धायरी गावामध्ये सापडलेला आहे एक bomb आणि bomb squad म्हणून ते दोघं जण आलेले आहेत. आपण त्यांची नावं जाणून घेऊया. सर सर तुमचं नाव काय?
सर कुमार देशमुख आहे.
हा, तुमचं नाव?
माझं नाव विशाल कोळे.
हा, तर bomb स्क्वॉड मध्ये इथं मिस्टर कुमार देशमुख आणि मिस्टर विशाल कोळे इथे bomb डिफ्यूज करायला आले. भारतीय हिस्ट्रीमध्ये असं तुम्हाला कधीच झालं नसेल की लाईव्ह न्यूज लाईव्ह न्यूज <clears throat> भारतीय हिस्ट्रीमध्ये असं तुम्हाला कधीच बघायला मिळालं नसेल की लाईव्ह
ए बाबा जा ना यार, करू दे रे काम जरा.
भारतीय हिस्ट्रीमध्ये तुम्हाला असं कधीच बघायला मिळालं लाईव्ह न्यूज मध्ये तुम्हाला bomb डिफ्युजिंग करताना तुम्हाला बघायला मिळणार आहे. तुम्हाला मिनिटा मिनिटाची खबर देऊया. I am so sorry, यांना आता डिस्टर्ब करता येणार नाही, ह्यांना यांचं काम करता येईल का नाही, bomb डिफ्यूज होईल का नाही, धायरी गाव फुटणार की नाही, हे जाणून घेण्यासाठी आमचं तुम्ही राहावा panchat न्यूज.
ए तू काय
ए तू जा रे बाबा, आधीच टेन्शन.
कुमऱ्या, तो बाहेर मी लय कन्फ्युजन राव. बघ ना जरा, तू बघ, तुला येतं सगळं करतो.
विसले bomb स्क्वॉडच्या लेक्चर मध्ये मी वायरिंगच्या क्लासला ऍबसेंट होतो.
हे
आता काय करायचं?
युट्यूब युट्यूब आहे, युट्यूब काय लवकर काय आता डिफ्यूजच करतो.
हा घेतो, हे पकड.
युट्यूब आहे.
थांब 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 एक minute. How to defuse a time bomb. हा भेटला भेटला व्हिडिओ भेटला. हा थांबा, विसले आड लागली रे. थांब थांब जरा, थांब जरा एक मिनिट, एक मिनिट थांबा थांबा. हा संपत आले संपत आले संपत आले. विसले दुसरी. हा करतो करतो करतो. हा लागला लागला.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या युट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत की bomb डिफ्यूज कसा करायचा.
थांब थांब थांब, सांगतोय सांगतोय सांगतोय.
पण त्याच्या आधी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
हा bomb डिफ्युजनचा सांग रे. थांब, पळवतो पळवतो पळवतो.
लवकर कोंबडीवर टायमर पाच मिनिटं राहिला, लवकर कट कर.
पळवलं पळवलं.
मला मुतायला लागले, लवकर कर कोंबडी.
थांब दोन मिनिटं जरा.
तर अशा पद्धतीने bomb आपण डिफ्यूज करणार आहोत.
देवा
अरे थांब, मागे घेतो मागे घेतो जरा.
bomb डिफ्यूज करण्याआधी मी तुम्हाला माझ्याबद्दल पर्सनल थोडी माहिती सांगतो.
कोंबड
आता काय करायचं विसले?
कोंबड, तुझा फेवरेट कलर कुठला आहे?
विसले माझा फेवरेट कलर ब्लॅक आहे रे.
त्याच्यामध्ये ब्लॅक कुठला कलर आहे का? रेड आणि येल्लो आहे ना त्याच्यात.
विसले जय माता दी. कुठे रेड का पता? खूप रेड माझ्या रक्ताचा कलर पण रेडच आहे. तर मित्रांनो, अशा तऱ्हेने bomb तर फुटलेलाच आहे. तुम्ही पण एक लाईकचं bomb फोडून टाका आणि त्याला घे कर.
हे आंधळे यार, काय ते काय
व्हिडिओला खूप मेहनत करून आम्ही व्हिडिओ बनवतो, तुम्ही त्या व्हिडिओला प्लीज लाईक करा. फ्री आहे लाईक करणं, तर तुम्ही लाईक तर करू शकता आणि सबस्क्राईब शेअर पण करूनच टाका.
आणि सबस्क्राईब वगैरे करा. सांगत होतो लांब जा लांब जा, आला ब्रेकिंग न्यूज द्यायला, झाला ना काळा.
आजची ब्रेकिंग न्यूज ह्यांच्याच टीव्हीला दाखवू आपण की आता bomb फुटलाय, धायरेगाव मध्ये फायनली bomb फुटला.
जय जय.
इतना सन्नाटा क्यों है भाई?